मित्रांनो नमस्कार. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे ईमेल I D चुकलेले आहेत, ज्यांनी की email I D verification करताना ज्यांचे ज्यांचे email I D चुकलेले आहेत त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. मित्रांनो काय अपडेट आहे पहा या ठिकाणी. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणी माहिती दिलेली आहे, पाहू शकता महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस. पहा अपडेट युजर नेम, पाहू शकता ईमेल I D. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांचे email I D चुकलेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांना अपडेट करण्यासाठी आता सुविधा देण्यात आलेली आहे. मित्रांनो ते पण पहा यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर ही सुविधा ज्यांचे email I D चुकीचे असल्यामुळे व्हेरिफिकेशन झाले नाही फक्त त्यांच्याच करिता आहे. मित्रांनो हे लक्षात घ्या, फक्त ज्या विद्यार्थ्यांचे email I D चुकलेले आहेत आणि त्यामुळे व्हेरिफिकेशन झालेले नाही त्यांच्यासाठी हे काय व्हेरिफिकेशन अपडेट आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी अजून केलेले नसेल email I D correct जे की आपलं आहे ते जर अपडेट केलेले नसेल, व्हेरिफिकेशन केलेले नसेल तर करून घ्या. यासंबंधीची थोडक्यात माहिती आपण पाहूयात की कशा पद्धतीने आपण ही अपडेट करू शकता. तर मित्रांनो पहा या ठिकाणी एक मेल केलेला होता जे की email I D incorrect असल्यामुळे काय आपलं हे जे व्हेरिफिकेशन आहे mail I D verification error आलेला आहे आणि ज्यांचं ज्यांचं चुकीचं मेल I D टाकण्यात आलेलं आहे मित्रांनो त्यांच्यासाठी हे मेल केलेला होता. तर पहा यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर डिअर ॲप्लिकंट ज्यांनी मेल केला होता कुठे महापोलीस रिक्रुटमेंट या ठिकाणी, तर पाहू शकता तर काय म्हटलेलं आहे डिअर ॲप्लिकंट पाहू शकता we have provide पहा provided wrong email I D update option on our police recruitment homepage. म्हणजे पोर्टलचे जे पोलीस रिक्रुटमेंट पोर्टल आहे मित्रांनो त्या ठिकाणी पोलीस भरतीचं जे होमपेज आहे त्या ठिकाणी हे जे अपडेट आलेलं आहे आता आपण त्या ठिकाणी जाऊन काय आता अपडेट करू शकतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं मेल I D चुकलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी आणखी केलेलं नसेल मित्रांनो तर त्यांनी चटकन करून घ्या. तर खाली काय दिलेलं आहे पहा, नोट महत्त्वपूर्ण पहा, this feature is only for those wrong email I D has not been verified due to incorrect email I D. तर म्हणजे या ठिकाणी दिलेलं आहे ज्या विद्यार्थ्यांचं email I D मित्रांनो चुकीचं आहे, चुकीचं असल्यामुळे इनकरेक्ट जे चुकीचं होतं मेल I D आणि त्यामुळे ते व्हेरीफाय झालेले नाही त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. आणि त्यासाठी खाली लिंक दिलेली आहे, पाहू शकता पाहू शकता काय दिलेलं आहे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या ठिकाणी ही मेल I D आहे मित्रांनो. ही मेल I D मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देईल, तेथे क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आपण होमपेजवर पोहोचू आपण या पोलीस भरतीच्या पोर्टलच्या, त्या ठिकाणी आपल्याला हे अपडेट देईल. पहा कशा पद्धतीने आपल्याला ते अपडेट करता येईल, समोर पाहू शकता मित्रांनो. आपल्याला जी मी लिंक दाखवलेली आहे त्या पोर्टलवरच्या लिंकवर जर आपण आलात म्हणजे पोलीस भरती रिक्रुटमेंट होमपेजवर आल्यानंतर अशी आपल्याला इंटरफेस पाहायला मिळेल. पाहू शकता महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस. तर या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो प्रथमतः पाहू शकता आपल्याला काय या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. पहा या ठिकाणी user name email I D बदला या ठिकाणी गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला असं एक हे येईल मित्रांनो, या ठिकाणी अपडेट येईल किंवा एक असं एक पेज येईल. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला गेट ओ टी पी करायचा आहे, त्यानंतर ओ टी पी आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे मित्रांनो.
ओ टी पी आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर जे आपलं ईमेल I D आहे ते आपण बदलू शकता. तर ही सुविधा ज्यांचे ईमेल I D चुकीचे असल्यामुळे व्हेरिफिकेशन झाले नाही फक्त त्यांच्याकरिता आहे, हे लक्षात घ्या. आपल्याला हे अपडेट समजलं असेल मित्रांनो कशा पद्धतीने करायचं आहे. तर आपल्याला जर हे अपडेट समजलं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण काय होईल माहिती आहे का, बऱ्याच विद्यार्थ्यांचे ईमेल I D हे काय चुकीचे झालेले आहेत, त्यामुळे त्यांना काय आता व्हेरीफाय करण्यासाठी ते पण विद्यार्थी परेशान आहेत, त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो व्हिडिओ जर आपल्याला हेल्पफुल वाटला व इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.